गंगापूर तालुक्यातील वाळू माफियांकडून गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ सुरूच आहे. अवैधरित्या सुरू असलेल्या वाळू वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी आलेल्या उपविभागीय अधिकारी यांच्या वाहनावर वाळू माफियांनी हायवा घालण्याचा प्रयत्न केला. या घटनेत उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड हे बालबाल बचावले आहे. या प्रकरणात त्यांनी पोलिसात तक्रार देखील दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शुक्रवार तारीख 16 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास ते गंगापूर तहसील कार्यालय येथे बैठक संपवून लासूरकडे येत असताना रस्त्यात त्यांना वाळूने भरलेला हायवा क्रमांक MH 20 GC 5735 हा लासूर ते गंगापूर मार्गाने लासूरकडे जाताना दिसून आला. त्यांनी वाहन चालकाला हात दाखवून वाहन थांबवण्याचा इशारा दिला, मात्र वाहन चालकाने वाहन न थांबवता आणखी वेगाने वाहन पळवू लागला. उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांनी शासकीय वाहन क्रमांक MH 20 GO 6898ने वाहनाचा पाठलाग केला व त्या वाळू वाहतूक करणाऱ्या हायवापुढे वाहन घेतले. मात्र चालकाने अजून जोरात गाडी चालवली. मालोंजे येथील शिवना नदीवरील पुलाजवळ असलेल्या मंदिराजवळ गाडी आल्यावर समोरून आलेल्या गाडीमुळे हायवा चालकाला वाहन ना इलाजाने थांबवावे लागले. यानंतर मंदिराजवळून गंगापूरच्या दिशेने सतत गाडी मागे पुढे घेत रस्त्यावरील पादचारी यांच्या जीवितास धोका निर्माण केला. सदर गाडी ताब्यात घेतल्यानंतर उपविभागीय अधिकारी यांनी मालकाचे नाव विचारले असता रितेश कडुबाळ जगताप, राहणार मेहबूब खेडा, तालुका गंगापूर हे वाहनाचे मालक असल्याचे त्यांना कळाले. तर वाहन वसीम सलीम सय्यद, राहणार मेहबूब खेडा हा चालवत होता. चालक वसीम याला वारंवार थांबवण्याचा इशारा देऊनही त्यांनी गाडी न थांबवता उपविभागीय अधिकारी यांच्या शासकीय वाहनावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला होता. सदर वाहनामध्ये डाव्या बाजूला मनोज नामक व्यक्ती हा बसलेला होता. तो चालकाला गाडी थांबवू नको असे वारंवार इशारे करीत होता. गाडी थांबवल्यावर उपविभागीय अधिकारी यांनी चौकशी केल्यावर मनोज याने आपण फोनवर रितेश यांच्याशी बोलत असून त्यांच्या सांगण्यावरून हे कृत्य केले असल्याचे उपविभागीय अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितले. या प्रकरणात बेकायदेशीररित्या वाळूची वाहतूक करून वाहन थांबवण्याचा इशारा देऊनही वाहन न थांबवता रस्त्यावर चालणाऱ्या व्यक्तींच्या जीवितास धोका निर्माण करून उपविभागीय अधिकारी यांच्या शासकीय वाहनावर हायवा टाकून जीवितास धोका निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा आशयाची तक्रार शिल्लेगाव पोलिसात करण्यात आली आहे. तर या घटनेने वाळू माफियाची सुरू असलेली गुंडगिरी पुन्हा एकदा समोर आली आहे. याच महिन्यात एका मंडळाधिकारी यांनी गंगापूर हद्दीतच एक वाहन थांबवले होते, मात्र चालकाने शासकीय कामात अडथळा निर्माण करत ते वाहन पळवले होते. यानंतर आता थेट उपविभागीय अधिकाऱ्यांच्या शासकीय वाहनावर हायवा घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. वाळू माफिया कोणाच्या जोरावर इतका हैदोस घालत आहेत, त्यांना कोणाचे पाठबळ आहे, असा प्रमुख प्रश्न आता सध्या तरी उपस्थित होत आहे.